म्हणलं होतं एक्केचाळीस हजाराला.
हा बघा मित्रांनो, त्यांच्या डोळ्यात पाणी उभं राहिले. सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे अं, अनेक लोकांनी नावं ठेवली, परंतु
म्हणजे देवावर आमची भक्ती आहे. आम्हाला असं वाटत होतं की कालच्या मैदानात लोकांनी जे जे आहे त्याला नावं ठेवली, ती आम्हाला असं फक्त वाटत होतं ती फक्त देव दाखवून देईल की की तो कुठं कमी नाही म्हणून.
स्वागत आहे तुमचं नाव व्हिडिओमध्ये. मित्रांनो, काल आटपाडीचं भव्य दिव्य पाच लाखाचं मैदान झालं आणि पाच लाखाच्या मैदानावर एक नंबरचा मानकरी शिरसवडीकरांची रायफल. मित्रांनो, बैलाला नावं ठेवली गेली लोकांनी की बाबा बैल आता कमी आलाय पळायचा, परंतु काल बैलांना दाखवून दिलं की अं, बैल काय आहे. पाच लाख रुपयाच्या पाच लाख रुपयाचा मानकरी झाला. बाबा अं, नमस्कार.
नमस्ते.
आज अं, बागा नंबर सात मित्रांनो, बाळूमामा पालखी ते बैल दर्शनासाठी आणलाय, काय सांगचाल?
दर्शनासाठी आलो म्हणजे आपली सोनबाई काल म्हणले होत्या इथं कुठेतरी मेंढर आली बाळूमामाची, तिथं बघायला जाऊया.
हम्म.
देवानं आमच्यासाठी खूप केलंय. देवानं चांगल्या पद्धतीने आमच्या रायफलला ताकद देऊन अतिशय उत्तम प्रकारे गाडी पळवली, चांगलं केलं देवानं, देवाचा आम्ही आभार.
आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे मित्रांनो, एक सात आठ मैदानात म्हणजे अं, जरा अं, कठीण परिस्थितीत गेली.
नाही जाती थोडंफार खेळ मानल्यावर तो उन्नीस बीस राहतं थोडस, पण अं, म्हणजे हार बी पचली पाहिजे आणि जीत बी पचली पाहिजे.
हम्म.
हा खेळ आहे.
बर, कालचं नियोजन कसं झालं काय?
कालचं नियोजन आम्ही स्वतःच केलं होतं. का ही बी गाडी आम्ही प- पुसेगावला पळवली होती, पण काही कारणास्तव गाडीनं थोडा मार खाल्ला होता एक फुटाभार यानं.
हम्म.
तीच गाडी परत म्हणलं पळवूया, मग एक नंबर केला काल.
हम्म. बर, अं, पुसेगावची अं, काल आबा पण म्हणलं पुसेगाव थोडीशी चुकी झाली, काय चुकी झाली?
पुढे चुकी झाली म्हणजे मी म्हणत होतो बैल रायफल डावीनं घाला आणि पाखऱ्या उजवीनं घाला, त्यांनी ते ऐकलं नाही.
काय?
पण त्यांनी त्यांनी चुकी कबूल केली. म्हणली शिरसोडीकरांचं जर ऐकलं असतं तर शंभर टक्के पुसेगावचा एक नंबर आपण घेतला असता.
बर.
पण त्या खांदावर आमची गाडी सवयची पळते हो, काल पळलेल्या खांदावर, असा विषय होता. म्हणून मी आबांना म्हणत होतो त्या खांद्यावर फिरवा, ह्या खांद्यावर माझा बैल घाला आणि तुमचा त्या खांद्यावर घाला.
सगळ्यात महत्वाची गोष्ट मित्रांनो, बैलाची परिस्थिती बघितली, बैलाची पुढची नक्की तुटली आहे. काय अडचणी बैलाला त्यात?
ती का पायाला जरा अडचण आहे तिची, चारी पण पायाची जरा थोडी अडचण आहे तिची.
हम्म.
खड्याच्या रानाला जरा थोडी त्याला नक्कीला त्रास असल्यामुळे जरा मागवून तर नक्कीला वगैरे लागतं तिच्या.
जाती गुतीचा बैल आहे मित्रांनो, म्हणूनच बैल अं, पळतोय, नाही तर एवढा याच पुढे थोडं. तर अं, काय दादा काय सांगचाल, म्हणजे जाती गुतीचा बैल आहे सगळ्यात महत्वाची गोष्ट, त्यामुळे बैल एवढा पळतोय.
अ, धनगर खिलार असल्यामुळेच.
हा, काय बैलाला अडचण काय काय बैला, म्हणजे आता सध्याला एक नंबर केला, परंतु अडचणी काय काय होत्या?
बैल आजारीच आहे.
हम्म.
बैल अ, दवाखान्यातनं चार दिवसापूर्वीच आणलेला होता.
हम्म.
अं, पायाला त्याच्या दोन्ही पण लागले.
हम्म.
बैलांना डावा पाय वर धरलेला होता.
बर.
क- कवर झालाय पण असा पूर्णपणे अजून पण कवर नाही झालेला. पायरा तर झालेला होता पण बैल पळवायला लागणार होता म्हणून ते रिस्क घेऊनच काल पळवलाय.
सागर शेठ, काय सांगचाल, अं, आज पाच लाख रुपयाचं काल मैदान जिंकलं, आज दर्शनाला बैल आला. त्यांच्या सुनबाईची इच्छा होती की मामाला आणायचा आणि मामांना म्हणजे अं, आधी सात आठ दिवस म्हणजे सात सात आठ मैदानात थोडं हार पत्करावी लागली किंवा अडचणी आल्या.
कसा आहे हा सद्गुरू बाळूमामा म्हणजे जगाचा मालक आहे. एखाद्या भक्तानं बाळूमामाला साकडं घातलं की बाळूमामानं कुणाचं पूर्ण केलं असं नाही. फक्त जे भक्त जो साकडं घालतोय की दुसऱ्याचं वाईट होणे आणि माझं चांगलं होणे असं नाही. फक्त या मावशीनं त्या ताईनं घातलं साकडं की देवा माझा बैल पळून दे, पण त्या ताईनं देवाला साकडं घातलं आणि या बाळू धनगराने ते पूर्ण केलं. कारण हा जगाचा मालक आहे, या जगाच्या मालकाचं जगाचं कल्याण करण्याचं काम आहे. पण का आता सांगितलं मालकाने की बैल अडचणीत होता, अडचणीच्या काळातनं पण मावशीनं जसं माझ्या बाळूमामाला सांगितलं तसं या बाळू धनगरानं बैल उजेडात आणला. ही ताकद बाळूमामाची आहे. आणि बाळूमामा असा देव आहे, अंधश्रद्धेला थारा नाही. आता इथं आल्यात त्यांना कधीही तुम्ही विचारा, कुठलाही बैल येऊ दे आमच्या तळावर, कोणता दोरा तायत लिंबू दोरा काही दिलं जात नाही. कारण हा देव अंधश्रद्धेच्या विरुद्ध आहे. फक्त इथं बैल आणतात, ऊद घालतात, आरतीच्या वेळेस इथं थांबवतात, भंडारा टाकतात आणि निघून जातात. फक्त बाळूमामाची ताकद आहे.
देव देव ज्या जो म्हणेल देव हाय त्याला हाय.
हा, ज्याला हाय म्हणत त्याला हाय, नाही म्हणत त्याला हा देव कधीच नाही.
म्हणजे
कारण हा देव जगा वेगळा आणि देवाचा कार्यक्रम जगा वेगळा.
इथं नवस बिवस किंवा काय करायला लागत नाही, इथं फक्त हात जोडले विषय संपला.
ना ना, ह्या देवाला नवस बिवस काही चालत नाही. सोनं नाणं पैसा अडका गाडी बंगला काय लागत नाही देवाला. देवाला फक्त भक्ती आणि बाळूमामाची बकरी राखणारा सेवकरी लागतो. आणि इथं तुम्हाला कोणतीही अंधश्रद्धा चालत नाही.
ताई
आदमापूरचं एक मंदिर आहे आपलं, एक नंबर आदमापूर आणि एकोणीस ठिकाणी एकोणीस पालखी आहेत.
बर.
या ठिकाणी कोणताही देवरशी नाही, तर भोंदूगिरी नाही, कुठलाही अडचण नाही. बाहेरचं आपण काय सांगू शकत नाही, पण या तळावले म्हणजे एकोणीस ठिकाणी एकोणीस तळाई कोणताही कारभारी आमचं कोणतीही अंधश्रद्धा पसरत नाहीत. आदमापूर मंदिर आहे, कमिटी आहे, ट्रस्टी आहे, सर्व मॅडम आहे, ती सगळे आहे ती, पण कोणतीही अंधश्रद्धा इथं पसरली जात नाही. एवढी ताकद बाळूमामाची.
बरं आता ताई इकडे आहेत. ताई काय सांगचाल देवाविषयी किंवा तुम्ही फक्त
देवाविषयी काय सांगायचं म्हणजे देवावर आमची भक्ती आहे. आम्हाला असं वाटत होतं की कालच्या मैदानात लोकांनी जे जे आहे त्याला नावं ठेवली ती आम्हाला असं फक्त वाटत होतं ती फक्त देव दाखवून देईल की की तो कुठं कमी नाही म्हणून तो दाखवून देईल मालकासाठी.
हम्म.
देवाचं देवाला मी बोलल्याबद्दल देवानं ते करून दाखवलं, त्यामुळे देवाचं.
काय सांग
सद्गुरू वाचून सापडे न सोये धरावे ते आधी आधी पाये, तशी बा ह्या बाळूमामाने आमच्या बैलाच्या अंगात ताकद दिली. धन्यवाद.
सगळ्यात महत्वाची गोष्ट बघा मित्रांनो, मावशीने पण सांगितलं, परंतु कसं असतं एक ह्यांना मांडलं पाहिजे. कारण कसं होतं, तुम्ही किती जरी अं, अडचणीत असला तर हार मानत नाही कधी.
नाही माणूस.
हम्म. आज आतापर्यंत बैलांना म्हणजे अं, कितीला आणला बैल तुम्ही, कुठून आणला बैल?
बैल आणला होता एक्केचाळीस हजाराला.
हा बघा मित्रांनो, त्यांच्या डोळ्यात पाणी उभं राहिले. सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे अं, अनेक लोकांनी नावं ठेवली, परंतु काल बैलांना ते दाखवून दिलं.
दाखवून दिले काल सगळ्या.
हम्म.
तर मित्रांनो बघा, अं, अजून काय सांगचाल बैलाबद्दल? आणि बैलाचं अनेक लोक म्हणत होते की बैल म्हणजे एक प्रकारे दोन तीन मैदान म्हणजे हे झाल्यानंतर तुमचे पण कुठे- कुठेतरी बैला चुकी नव्हती असं.
काय होतं, एकदा जर पायऱ्याचं गणित फिसकाटलं तर ती लवकर अं, ह्याच्यावरती येत नाही ना.
हम्म. हम्म.
त्यामुळं चार पाच पैरा आमचं पण चुकीचं झालं.
हम्म.
बैलाला पण काय दोष देण्यात काय अर्थ नाही.
हम्म.
पण अं, विचार करूनच कालचा पायरा केला होता.
हम्म.
मार खाल्ला होता गाडीनं जरूर, पण अं, आम्हाला माहित होतं सव्वाच्या खांद्यावर लागली गाडी चांगली पळणार म्हणून तो.
तो आनंद काय होता आज, अं, म्हणजे पण हुर हुरळून गेला नाही किंवा म्हणजे एक प्रकारे जिंकलं तरी अं, ही नाही आणि हारलं तरी कधी अं, कधी तुमचं ही नाही म्हणजे.
आम्ही आम्ही कधीच दाखवत नाही. आनंद झाला तरी आम्ही जास्त काय म्हणजे जल्लोष करत नाही किंवा मार खाल्ला तर आम्ही जास्त म्हणजे नाराज पण होत नाही.
तर गाडी पाहिली पाखरे आणि अं, रायफल आणि म्हणजे कुणाला म्हणजे अं, मोरे सरकारने पुकारलं पण कुणाला अंदाज अंदाज लावू शकणार नाही, कोणी कोणी वाटत वाटत नव्हतं एक नंबर होईल, पण केला तिनं.
नाही, गाडी पळणार आहे कोणाला माहितच नव्हतं. फक्त दोघांना, आम्हा दोघालाच माहित होतं, अमोल खोटे ना आम्हाला, बाकी कोणाला माहित नव्हतं.
हम्म. हम्म.
बैल तर आजारी होता, त्यामुळे आम्ही सांगितलं होतं बैल काय पळणार नाही म्हणून. पण अगोदर नियोजन झालं होतं या मैदानाचं, पंधरा दिवसापूर्वी झालं होतं.
हम्म.
आणि बैल अं, पायरा झाल्यानंतर किती पाच सहा दिवसांना आजारीच पडला होता.
बर.
नागटांमध्ये तर गटालाच हारपात करावी लागली होती.
हम्म.
अं, औंधमध्ये पण मार खाल्ला. म्हणजे असे बरेच मैदान, सात मैदान लगातार मार खाल्ला. काल हा काल आठवं मैदान होतं,
लगात लगातार म्हणजे गुलाल सातव्या मैदानानंतर गुलाल मला वाटते कालचाच का?
कालच झाला.
बघा गुलाल घेतला ती पण एकच नंबरचा गुलाल घेतला. आणि कसं होतं एक अडचणी येत राहते त्या, पण संघर्ष म्हणजे अं, हार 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 पत्करायची नाही.
नाही पत्करायची. म्हणजे कधी गुलालात राहते, कधी खाली, म्हणजे नाही भेटत गुलाल, पण एका दिवस आहेच की.
तर कारभार आलेत मित्रांनो बघा. तर मित्रांनो बघा, देवाची महती एक प्रकारे इथं लिंबू नारळ वगैरे काय चालत नाही. सगळ्यात महत्वाची गोष्ट इथं फक्त हात जोडलं, अंधश्रद्धेच्या विरुद्ध देव आहे. आणि कसं होतं, हात जोडलं तरी देव पावतोय. ज्याला हाय म्हणेल त्याला हाय आणि ज्याला नाही त्याला कधीच नाही. बाळूधनगर काय सांगतात?
जय बाळूमामा. ही बैल अ, बैलाच्या अ, अंगावर टाकून कपाळावर चारून त्यांना तिथनं आले. आमच्या बैलाचा नंबर लागू दे म्हणून त्याने मामाला साकडं घालून त्याने आल्यानंतर काल त्यांचं पाच लाखाचं एक नंबरचं मैदान बाळूमामाच्या कृपेनं त्यांना झालेलं आहे. आणि तिने मैदान झाल्या झाल्या आज अ, सात नंबर बघ्यात पालखीत बैल अ, नवस फेडण्यासाठी घेऊन आले ती.
म्हणजे चालतच नाही. आणि इथं आमच्या ट्रस्टीला चालत नाहीत, मॅडम असतील, अध्यक्ष असतील, काय ट्रस्टी असतील, कारभारी लोकात ह्या या लोकांना आमच्या अंधश्रद्धा पहिली चालत नाही. अंधश्रद्धेच्या विरुद्ध हा देव काम करतोय, त्यामुळे इथं देवरस पण काही केलं जात नाही. ही ताकद फक्त बाळूमामाची.
ताई जरा स- मला सांगा, सात मैदान मार खाल्ल्यानंतर काय स्थिती काय होती?
सात मैदानात मार खाल्ला म्हणजे त्याची जरा तब्येत बरी नव्हती, पण आम्हाला वाटलं होतं तो जेव्हा त्या आजारातून बरा होईल तेव्हा तो मालकासाठी नक्की मालकाची इच्छा पूर्ण करेल. आमचा एवढा देवावर आणि त्याच्या विश्वास होता.